तर राम राम मंडळी, Aniket karande यूट्यूबतून आपलं सरचे स्वागत करत आहे. तर बाबांनो काय झाले, लाईट चालू होती. लाईट किमान मोटर चालू केल्यापासून एक पन्नास ते साठ वेळा जाते, हे तर तुम्हाला काही माहितीच आहे. हे असं भिजवायला चालू आहे आणि भिजवता भिजवता गेले लाईट. तुम्हाला पैप पण माहीत असेल, लाईट नाव घेताच आलेली आहे. तुम्ही आता बघू शकता तिथे पाणी चालू झालं आहे आणि आता मला व्हिडिओ बंद करावा लागणार आहे रे बाबांनो. मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी बावरी. न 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 न. गाणं आठवत नाही, तुम्ही ओळखून घ्या पुढं काय आहे. मला आठवलं म्हणून मी तसं ना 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 असं म्हणलं. संघर्षाचे दिवस मित्रा मी तर खूप पाहिलेत, संघर्षाचे दिवस मित्रा मी खूप पाहिलेत. त्यामुळे इतका स्ट्रॉंग झालो आहे ना, सांगूच नको. व इथं पाणी चालू झाले आता, लाईट आलेली आहे. हे जे पेरलेलं आहे ते मीच पेरलेलं आहे. बस आपला निशाणा कसा आहे, आपल्याला शाळेत पट्टीनं रेष वाढले नीट, पण ट्रॅक्टरवर बसून अशा रेषा वाढला लय भारी जमल्यात. असं पाणी आलेलं आहे आणि आता मका आणि आपण शेपू अशी मिक्स केलेली आहे, बघू शकता. त्या तिथून इथवर सगळे केलेलं आहे. पाणी पण सर्व असं समान जाते. ए समान जा की कडू लागा बळ नाही की काय जाते मित्रांनो, ती तुम्ही बघायला मिळतं सवय. जाऊ दे. आता इकडे पाणी मला दुसरं दार मोडायचं आहे, मी आलोय वर. ही जी मका दिसते ती सुद्धा आपलीच आहे काय, सगळे जिकडं बघेल तिकडं आहे ना, आपलं नाही, फक्त हीच आपलं. खोराची बी बाबांनो वळवळून दिवस काढायला चालू होती. हे असं असं केलं ना, असं असं अरे निघ असं निघतोय. असंच मी अपघात अपघात करायलो बाबा, लय अवघड असते रे. कसं असतं संसारात पडलं ना लय अवघड असते, म्हणून मी संसारात पडत नाही. असं करून असं दार मोडण्याची जी काही कला आहे मला जमलेली आहे. बघू शकता इथं भिजवायला चालू आहे आणि एवढं आपले भिजवायचं आहे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. चला.